राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये वाटपासंदर्भाचा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. माहे नोव्हेंबर सन दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानाकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेरील मदतीचे लेखा शीर्षनिहाय वाटप करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शासक पूरक पत्र नोव्हेंबर सन दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानाकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यासाठी संदर्भ आहे क्रमांक एक एक दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. ती आपण पुढे पाहूया. आता एक, दोन आणि तीन जिरायत पिकांच्या नुकसानासाठीची मदत प्रचलित दर होती आठ हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत. आता मदतीचे वाढीव दरप्रमाणे तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत मिळणार. बागायत पिकांच्या नुकसानासाठीची मदत सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत तर सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिली जाणार आहे. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठीची मदत आहे बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्यात आली होती, तर आता मदतीचे वाढीव दर आहे छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता शासन पूरक पत्र क्रमांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस सोबतचे विवरणपत्र दिलेले आहे. याच्यामध्ये जिरायत पिकांच्या नुकसानासाठीची मदत, बागायत पिकांच्या नुकसानासाठीची मदत, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानाची मदत दिलेली आहे. पहिल्या टप्प्यात एक हेक्टर क्षेत्रासाठी अनुदानाची रक्कम दिलेली आहे आठ हजार पाचशे, पाच हजार दहा. त्याच्यानंतर दुसऱ्या एक हेक्टर क्षेत्राच्या अनुदानाची वाटप जे आहे आठ हजार पाचशे, त्याच्यानंतर पाच हजार शंभर आणि तिसऱ्या एक हेक्टर क्षेत्राकरता अनुदानाचे वाटप जे आहे तेरा हजार सहाशे. अशाप्रमाणे तुम्ही हे चार्ट पाहू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना ही एक दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.